नमस्कार. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उध्दव ठाकरे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. एकनाथ शिंदे हे नुकतंच महाकुंभ मेळाव्यासाठी प्रयागराजला जाऊन आले. यावरून उद्धव ठाकरे यांनी त्यांना जोरदार टोला लगावला आहे. मला आता गंगेचं पाणी दिलं, मला मान आहे, सन्मान आहे. इकडे 50 खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारायची, याला काय अर्थ आहे? किती डुबक्या मारा, गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला आहे. दरम्यान जमलेले माझ्या तमाम मराठी बंधूंनो आणि मातांनो, उद्या पेपरला येईल की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं. त्यामुळे आजपासून सुरू करा की गर्व से कहो हम हिंदू है आणि अभिमानाने म्हणा मी मराठी आहे. एक ठिणगी पडली आणि उपऱ्याचं आक्रमण बाजूला केलं, ती म्हणजे शिवसेना. शिवजयंती झाली, महाशिवरात्री झाली, गुढीपाडवा येईल. व्हॉट्सअपवर तुम्ही जे मेसेज पाठवतात ते पण मराठीतच केले पाहिजेत, कारण पंतप्रधान म्हटले अमृताशी पैजा जिंके. तुम्ही हसताय त्यामुळे मी पुढचं विसरतोय, असं म्हणत त्यांनी यावेळी हल्लाबोल केला आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला आहे. मला आता गंगेचं पाणी दिलं, मला मान आहे, सन्मान आहे. इकडे 50 खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारायची, याला काय अर्थ? किती डुबक्या मारा, गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की काल परवा साहित्य संमेलन झालं, कसलं संमेलन झालं माहीत नाही. विशेष म्हणजे अध्यक्ष यांनी जे विचार मांडले त्यावर चर्चा झाली पाहिजे होती. दिशा दाखवणारे भाषण होतं, यावर देशात चर्चा झाली पाहिजे. माझे आजोबा जे विचार मांडायचे त्यांचे आणि त्यांचे विचार मिळते जुळते आहेत. आपल्या देशाचे यान मंगळावर गेलं म्हणून आपण फटाके फोडतो, पण दुसरीकडे माणसाच्या पत्रिकेत आपण मंगळ शोधतो, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.